विषय आहे माझा नगरसेवक, आमदार किंवा खासदार हा असा असावा. सर्वप्रथम व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेली सर्व मंडळी, या सर्वांना माझा नमस्कार. माझ्यासारखा विद्यार्थी कधी कोणावर थेट टीका टिप्पणी करत नाही, करण्याची आवश्यकता नाही. परंतु माझ्यासारखा एक सर्वसामान्य विद्यार्थी किंवा सर्वसामान्य नागरिक जेव्हा समाजात वावरत असतो तेव्हा अनेक बाबी या जाणवत असतात की कोण्या एकेकाळी निवडणूक हे माध्यम होतं, सत्ता हे साधन होतं आणि साध्य होत असतं ते रयतेचं कल्याण, साध्य होतं ते साधन आणि संसाधनांचा विकास आणि साध्य होतं ते सर्वसामान्य नागरिकांची खुशाली. परंतु गेल्या अनेक वर्षात आपण पाहत आलेलो आहोत सातत्यानं की निवडणूक हे माध्यम राहिलेलं नाही, सत्ता हे साधन राहिलेलं नाही, तर निवडणुकीतून सत्ता मिळवणं हेच फक्त साध्य झाले आणि त्यासाठी कुठलीही गोष्ट करायला मागे पुढे बघितलं जात नाही. ही खरंच लोकशाहीच्या दृष्टीने चिंताजनक बाब आहे. आणि ही चिंता समोर येत असताना राजकारण हे फक्त प्रतिक्रियावादी होत चाललंय का, फक्त रिॲक्टिव्ह पॉलिटिक्स होत चाललंय का? बाबासाहेबांनी ज्या उद्दिष्टातून संविधानाची निर्मिती केली होती तो उद्दिष्ट खरंच साध्य होतोय का, या कुठल्याच प्रश्नांची उत्तरं मिळत नाही. म्हणून देशासमोरच्या प्रश्नातून लक्ष वळवण्यासाठी नवनवीन मुद्दे समोर येत असतात. जातीपातीतून पैसे देऊन मतदान करून घेतलं जातं. माझ्या बांधवांनो आणि वडीलधाऱ्यांनो, जर जातपात बघून आणि पैसे घेऊन जर मतदान करत असाल तर पोटाची खळगी कधी सुटणार नाही आणि देशासमोरील प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळणार नाहीत. माझ्या महाराजांनी या मातीत एक संस्कार घालून दिला, मी कुठल्याही जातीत, कुठल्याही धर्मात, कुठल्याही पंथात, कुठल्याही प्रांतात जन्माला आलो असो तरी त्याचा न्यूनगंड किंवा अहंकार न बाळगता माझ्या कर्तृत्वानं माझं व्यक्तिमत्व अशा उंचीवर नेऊन ठेवेल की माझा माझ्या धर्माला, माझा माझ्या जातीला, माझ्या माझ्या पंथाला, माझा माझ्या प्रांताला आणि त्याही पेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे माझा माझ्या देशाला अभिमान वाटेल. सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्याचा जर विचार केला तर फक्त आपण आणि आपलं कुटुंब पोट भरून खाईल एवढेच पैसे तो कमवतो आणि जेव्हा निवडणुकीत प्रामाणिकपणे मतदानाला जातो तेव्हा एक भावना नक्कीच त्याच्या मनात येऊन जात असेल की मी ज्या आमदाराला मत देईल तो असा असावा की तो अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र एकत्र धरून चालणारा आणि बंधुभाव, प्रेम, दया, शांतीच्या नावावर त्या मार्गाने देशाला पुढे घेऊन जाईल आणि माझ्या समस्याचे निराकरण प्रामाणिकपणे करेल, त्यालाच मी मत देईल. आणि ही भावना जर प्रत्येक देशवासीयाने मनात जागवली तर नक्कीच डोळे उघडतात. आपण आज सुद्धा असे अनेक नेते पाहतो जे फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार फक्त मानत नाही तर स्वतःच्या आयुष्यात जगतात, दुसऱ्यांच्या आयुष्यात जगवतात आणि कष्टकरी मायबाप शेतकरी जेव्हा अडचणीत सापडतो तेव्हा ऊन, वारा, पाऊस काहीही न बघता त्यांच्या मदतीसाठी धावून येतात. परंतु याच्या उलट, याच्या विपरीत असे अनेक नेते आहेत जे पूरग्रस्त, दुष्काळग्रस्त भागात पाहणीला येतात तेव्हा सुद्धा एकमेकांवर प्रतिक्रिया आणि टीकाच करत बसतात. हे जे प्रतिक्रियावादी राजकारण चालले हे देशाला कुठेच घेऊन जाऊ शकत नाही. त्यासाठी सक्षम क्रियाशील राजकारण.
शाश्वत विकासाचं राजकारण आणि ही वाट आपल्याला इथून पुढे मतदानाद्वारे या देशाला दाखवायची आहे. आणखी एक गोष्ट मी सांगू इच्छितो की जेव्हा प्रत्येक तालुक्यातून एक लोकप्रतिनिधी निवडून येत असतो तेव्हा त्या प्रत्येक आमदाराने एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, एक विचार पाळायला हवा की मला माझ्या पक्षासाठी काम करायला किंवा पक्ष वाढवायला नव्हे तर या लोकांनी त्यांची कामं करण्यासाठी म्हणून निवडून दिले. आणि हा विश्वास कायम ठेवतच मी या स्वतंत्र भारताच्या पवित्र, स्वच्छ आणि सत्य अशा संविधानाप्रती खरी श्रद्धा आणि निष्ठा बाळगून माझ्या कार्याची सुरुवात करेल.